नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्रावण महिन्याच्या तिसरा श्रावणी सोमवार या दिवशी हे करा, या गोष्टी करा, महादेव तुमच्यावर प्रसन्न होतील, तुमच्या घरातल्या सर्व अडचणी, सर्व दुःख, सर्व समस्या दूर करतील. मित्रांनो, 5 ऑगस्टपासून shravan mahina सुरू आहे आणि आता काही दिवसात तिसरा श्रावणी सोमवार येणार आहे. हा श्रावणी सोमवार 19 ऑगस्ट 2024ला आहे, तिसरा shravan somvaar. आणि याच दिवशी नारळी पौर्णिमा सुद्धा आहे, म्हणजेच raksha bandhan सुद्धा आहे. मित्रांनो, तिसरा श्रावणी सोमवार आणि त्यासोबत raksha bandhan या दिवशी तुम्ही काही गोष्टी करायला पाहिजे. या गोष्टी तुम्ही घरात केल्या तरी चालतात, महादेवाच्या मंदिरात जाऊन केल्या तरी चालतात. ही महादेवाची सेवा, महादेवाची पूजा आहे. याने तुमच्या घरात सुखसमृद्धी नांदते. तुमच्यावर आलेले विपदा, अडचणी, समस्या, बाधा, दुःख, दरिद्री, गरिबी दूर होते. मित्रांनो, या तिसऱ्या श्रावणी सोमवारी तुम्ही व्रत करत असाल, उपवास करत असाल तर नक्की करावे. संध्याकाळी महादेवाच्या दर्शनाने तो उपवास सोडावा आणि त्यासोबत काही गोष्टी करायला पाहिजे. त्या गोष्टी म्हणजे या दिवशी म्हणजेच तिसऱ्या श्रावणी सोमवारी जी शिव मूठ आहे, जिला शिवा मूठ सुद्धा म्हणतात, ही आहे मुगाची. तुम्ही एक मूठ मूग तुमच्या उजव्या हाताने घेऊन शिवलिंगावर टाकायची आहे. मग ती तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगवर टाकू शकतात किंवा तुमच्या देवघरात शिवलिंग असेल तर एक मूठ मुगाची, अख्खे मूग, हिरवे मूग ते तुम्ही महादेवाच्या शिवलिंगवर सोडायचे आहेत. आणि त्यासोबतच तुम्ही काही मूग पावशेर, अर्धा किलो, 1 किलो तुमच्या परीने, तुमच्या इच्छेने, तुमच्या श्रद्धेने तुम्हाला जेवढे जमतील तेवढे मूग घ्यायचे आहेत. आणि त्याच दिवशी म्हणजे सोमवारच्या दिवशी 19 तारखेला तुम्हाला ते मूग कोणत्या तरी गरीब व्यक्तीला, मागणाऱ्या व्यक्तीला तुम्हाला दान करायचं आहे, गरजू व्यक्तीला दान करायचे आहेत. मूग महादेवाच्या शिवलिंगवर सुद्धा सोडायचे आहेत एक मूठ. आणि तुमच्या परीने जेवढे मूग तुम्हाला दान करता येतील तेवढे मूग या सोमवारच्या दिवशी दान करायचे आहे. त्यासोबतच तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगवर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. बिल्वपत्र म्हणजे बेलपत्र व्हायचे आहेत, सफेद रंगाची फुलं व्हायची आहेत. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप एक माळ करायचा आहे आणि महादेवाला नमस्कार करून प्रार्थना करायची आहे की सर्व संकटांपासून, समस्येपासून, दुःखापासून मुक्त करा, सुख समृद्धी घरात नांदू द्या, सर्वांना सुखी ठेवा अशी प्रार्थना करायची आहे. मूग दान करायला विसरायचे नाही, पंचामृत अभिषेक करायला विसरायचं नाही आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप या दिवशी करायला विसरायचा नाही. तर या गोष्टी तुम्ही श्रावणाच्या तिसरा सोमवारी अवश्य करा. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.